नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे मुंबईवरून नांदेड येथे परतले नांदेड येथे परत आले असता चिखलीकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले दरम्यान मुंबईला गेलो राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक असल्याने मला जनतेला आणि घरच्यांना भेटता आलं नाही माझं स्वागत केलं मी सर्वांचे आभार मानतो मंत्रीपदाची अपेक्षा असणं काही गैर नाही मात्र याबाबत पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य असेल लोहा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली आहे पाहूया काय म्हणाले ते विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर माझा जेव्हा विजय झाला दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक असल्यामुळं मला मुंबईला जावं लागलं त्यामुळं मतदारसंघामधल्या सगळ्यांना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटता आलं नाही म्हणून आज मी त्या ठिकाणी आलेलो आहे साईबाबा दर्शन घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो आणि माझ्या सर्व सहकार्याने जल्लोषात स्वागत केलं आभारी आहे लोहा कन्नार मतदारसंघातील जनतेचे मी जाहीर आभार मानतो की मला त्यांनी विधानसभेवर तिसऱ्यांदा काम करण्याची संधी प्राप्त करून दिली खरं तर हा विजय सर्व माझे सहकारी माझे मित्र माझे कार्यकर्ते मतदार आणि लाडक्या बहिणी यांचा विजय आहे त्यामुळं मी उद्या पण लोहा आणि कंदार मतदारसंघामध्ये जाऊन सर्वांची भेट घेणार असं आहे की दादांनी बैठक बोलवलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि मी आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य असल्या कारणाने त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची देखील भेट घेतली आणि त्यांच्याही नेतृत्वात मी काम केलेलं आहे आणि ते राज्याचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांची भेट घेतली आणि त्यांनी देखील दोघां दोन्ही नेत्यांनी माझा सन्मान त्या ठिकाणी केलेला आहे प्रत्येकाला अपेक्षा असण गैर नाहीये पण मेजॉरिटी एवढी जास्त आलेली आहे आणि माझ्यापेक्षा अनेक कित्येक जण त्याच्यामध्ये सिनियर असू शकतात त्याच्यामुळं हा शेवटी सृष्टी घेणार आहे आणि सृष्टी घेतलेला निर्णय सर्वांनी मानतो मग नांदेड जिल्ह्यामध्ये मी सिनियर आहे माझी अपेक्षा असणं गैर नाहीये परंतु या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय सर्वांना करावा तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची